प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट निशा यतीन वाघ यांनी मखमलाबाद रोड येथे मैत्री हाईट्स अपार्टमेंट, तांबेमळा, चंद्रकांत गॅस गोडाऊनजवळ Blush and Glow International Makeup Academy salon तसेच निशा मेकओव्हर ब्रायडल मेकअप अँड नेल मेकअपचा भव्य शुभारंभ. सुसज्ज अशा सलून शाखेचा इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड आणि निशा वाघ तसेच वाघ परिवार आणि उपस्थितीत दिमाखात उद्घाटन केले. निशा वाघ यांनी यांना ब्युटी क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांचा अनुभव असून पहिले ब्युटी सलून शाखेचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. आजकाल ब्युटी पार्लर सौंदर्य संवर्धनाचे ठिकाण हे महिला तरुणींकरता एक आवडीचं ठिकाण आहे. बदलत्या काळानुसार सौंदर्याला महत्त्व आलेले दिसून येत आहे. शहराबरोबर गावखेड्यात सुद्धा ब्युटी सलून महिलांमध्ये लोकप्रिय आहे, जिथे त्यांना विविध प्रकारच्या सेवा मिळतात, जसे की haircut, hairstyle, makeup, facial, नख रंगवणे आणि इतर सौंदर्यविषयक उपचार. अलीकडील काळात ब्युटी पार्लरमध्ये ग्राहकांची संख्या वाढलेली आहे आणि याचे मुख्य कारण म्हणजे लोकांमध्ये सौंदर्य आणि स्वच्छतेबद्दल वाढलेली जागरूकता. अनेक महिलांना विविध कार्यक्रमांसाठी, सणांसाठी किंवा केवळ स्वतःला फ्रेश करण्यासाठी पार्लरमध्ये येणे आवडते. याबाबत प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट निशा यतीन वाघ यांनी माहिती दिली.
माझं नाव निशा वाघ आहे. अं, मी इथं मखमलाबाद रोड, तांबेमाळा, लीलावती हॉस्पिटलच्या आतमध्ये ना एक international makeup salon and academy. त्याच्यामध्ये आपल्याकडे हेअर, स्किन, मेकअप, नेल्स सगळं सर्व्हिसेस पण आहे आणि आपण शिकवलं पण जातं. ह्या माझ्या गुरु आहे मॅडम सुनीता दौंड मॅम. त्यांच्याकडे माझं सगळं मेकअप, हेअर, स्किनचं क्लासेस झालेले आहे. तर आपल्याकडे दिवाळीचे पण ऑफर आहे. तुम्ही नक्की एकदा माझ्या अकॅडमीला व्हिजिट करा. Thank you so much.
नमस्कार, मी सुनीता दौंड. आज अ, माझी खूप लाडकी अशी स्टुडंट निशा, अ, तिच्या सलोनचं ओपनिंग होतं आणि इथे अतिशय प्रमाणात, जास्त प्रमाणात खूप अ, संख्येने म- उपस्थित होते आणि अ, इतक्या मान्यवरांच्या हस्ते त्यांना इथे उद्घाटन झालंय आणि खूप संख्या असल्यामुळे तिथे गर्दी पण भरपूर होती आणि सुंदर असं ब्लश आणि ग्लो हे सलोन तिचं तांबेमळा या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. तर अ, तुम्ही पण तिच्या ह्या इंटरनॅशनल अकॅडमी इथे नवीनच, मला वाटतं ह्या एरियात ही प्रथमच ही अकॅडमी होते आणि ज्यांना कोणाला जरी इथे यायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. तिच्या सर्व्हिसेस पण ती आता दीपावलीच्या छान छान ऑफर टाकणार आहे, त्या ऑफरचा पण लाभ घ्या, अ, कारण ह्या एरियामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच असं सुंदर असं सलोन आणि अकॅडमी होते. आणि त्याशिवाय इथे आज जी संख्या होते, मला वाटतं पाचशे ते सहाशे लोक इथे आज ओपनिंगला होते आणि जे ओपनिंग अतिशय सुंदर प्रमाणे झालेलं आहे आणि मला वाटतं की तुम्ही सुद्धा या गोष्टीचा आनंद घ्या. Thank you so much.
महिलांचे सर्व्हिसेस, हेअर, स्किन, मेकअप Nail art, spa, manicure, pedicure, special महिला आणि मुलींसाठी बेसिक ते ॲडव्हान्स प्रोफेशनल मेकअप, सर्व प्रकारचे hair spa, skin, nail art, mehndi, sari draping, hairstyle, nanoplasty, Botox, hydrafacial इत्यादी सर्व प्रकारच्या सेवा इथे महिलांना मिळणार आहेत. यावेळी इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड, संचालिका निशाताई वाघ, आशाताई मुर्तडक, सपना बुटे, शिवसेना विद्यार्थी जिल्हाप्रमुख किरण फडोळ, डी फिटनेसचे संचालक संदीप देशमुख तसेच वाघ परिवार आणि परिसरातील अनेक महिला मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.